हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिका म्हटलं तर त्यात ट्विस्ट येणारच. चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार काय घडणार. आजच्या भागात तन्वी ही प्रतिमाला गोळ्या औषधं देते आणि त्यानंतर ती निघून जाते. अर्जुनला तिच्यावर संशय येतो म्हणून अर्जुन तिचा पाठलाग करतो. ती महिपतला भेटायला जात असते, पण ती रस्त्यात थांबते आणि आरशात बघते तेव्हा तिला अर्जुनची गाडी दिसते. ती अर्जुनशी बोलायला जाते तेव्हा इथे मी कामानिमित्त आलो आहे असं अर्जुन सांगतो. तिला त्याच्यावर संशय येतो. तर दुसरीकडे सायली ही डॉक्टरांशी बोलते आणि प्रतिमाला बरं वाटावं यासाठी काय करावं लागेल असं विचारते. ती बाप्पाकडे देखील प्रतिमाला बरं वाटावं यासाठी प्रार्थना करते. त्यानंतरच ती घरी सांगते की आपण प्रतिमासोबत झालेल्या घटना रिक्रिएट केल्या पाहिजे असं डॉक्टरांनी सांगितलंय, पण घरातील सगळेच जण नकार देतात. ती घरातल्यांची समजूत काढते. तर आता आपण पुढच्या भागात पाहतो की अर्जुन तन्वीचं सत्य समोर आणण्यासाठी प्रयत्न करत